महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी जो म्हणजे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस म्हणजे टीईटी ची परीक्षा होणार आहे बघा तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आता ती जाहिरात देखील आलेली होती. रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला ही टीईटी परीक्षा होणार आहे. ही टीईटी परीक्षा नेमकी कोणाची होणार आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. इयत्ता पहिली ते पाचवी साठी पेपर एक, इयत्ता सहावी ते आठवी साठी पेपर दोन साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनानुदानित, कायम विनानुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक. बघा, जे सध्या कार्यरत शिक्षक आहेत त्याचा उल्लेख कुठेच नाही. सध्या इत्यादी शाळेमध्ये शिक्षण सेवक असेल किंवा शिक्षक पदावर नियुक्तीसाठी म्हणजे जे बीएड झालेले असेल, डीएड झालेले असेल, त्यांना पहिल्यांदा टीईटी पास व्हावं लागते. त्यांच्यासाठी शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. म्हणजे ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासकीय अनुशासित माहिती या ठिकाणी बघा, आपल्याला ही माहित आहे. बघा, याची जाहिरात देखील आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी काढलेली ही जाहिरात आहे. त्याच्यावर बघा, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं या ठिकाणी खुलासा केलेला आहे. कार्यरत शिक्षकांनी सर्व नमूद केलेल्या टी साठी अर्ज करण्याची गरज नाही. बघा, जे सध्या कार्यरत शिक्षक आहेत त्यांनी वर नमूद केलेले टीईटी साठी जे तेवीस नोव्हेंबरला टीईटी होणार आहेत ते सर्वांनी अर्ज करण्याची आवश्यकता नाही आणि त्याची गरजही नाही. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती माननीय सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांसाठी टीईटी अनिवार्य करण्यासाठी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्णय दिलेला आहे. या निर्णयाच्या भयावह प्रभावाच्या पार्श्वभूमीवर संबंधाने संबंधाने संघटनात्मक स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस ही जाहिरात एम एस सी ई पुणे यांच्याकडून प्रसिद्ध झाली आहे. सदर परीक्षा कार्यरत शिक्षकांना असण्याबाबत समाज माध्यम, प्रसार माध्यम चर्चा सुरू आहे. M S C B M S C E Pune द्वारा प्रसिद्ध जाहिरात व कार्यवाहीच्या वेळापत्रकात उल्लेख स्वयंस्पष्ट आहे आणि त्यामध्ये स्वयंस्पष्ट उल्लेख पण दिलेला आहे. ही तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला जी सीईटी होणार आहे ती फक्त शिक्षण सेवक आणि जे सध्या म्हणजे जे म्हणजे डीएड बीएड झालेले जे पात्र शिक्षक आहेत, जे आता भावी शिक्षक होणार आहेत, त्यांच्यासाठी ही टीईटी असणार आहेत. आपण सध्या सर्व कार्यरत असून देखील आपल्याला सर्वांना द्यायची गरज नाही. म्हणजे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आयोजित टीईटी प्राथमिक शिक्षण प्राथमिक शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्त होणाऱ्या पदाकरिता फक्त प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आहे. सध्या कार्यरत शिक्षकांनी या जाहिरातीनुसार टीईटी देण्याची कोणतीही आवश्यकता नाही. आपल्या काही शिक्षक बांधवांमध्ये संभ्रम संभ्रम दूर व्हावा ही विनंती महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती या ठिकाणी. आणि हे बघा, ही टीईटी आपल्या सर्वांसाठी सध्या तरी लागू नाही, कारण आपण जर ही जर आपण सर्वांसाठी लागू असती तर महाराष्ट्र राज्याचा तसा जी आर देखील निघालेला नाही अजून आणि शिक्षण विभागाने देखील आपल्याला सांगितलं नाही की सर्वांना देण्याची आवश्यकता आहे म्हणून. तर आता तरी सध्या तरी आपल्याला कोणालाही टीईटी देण्याची आवश्यकता नाही. जे सध्या कार्यरत शिक्षक आहेत त्यांच्यासाठीही नाही. आणि बघा, ही पुढारी पुढारी पेपरला जी बातमी आलेली ती बातमीमध्ये मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. पुढारी पेपरची या ठिकाणी जी बातमी होती त्या बातमीमध्ये देखील स्पष्ट सांगितलेलं आहे, राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित आदी शाळांमध्ये शिक्षण सेवक असतील त्यांच्यासाठी शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना टीईटी उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. म्हणजे आपल्या सर्वांसाठी ही तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला जी टीईटी होणार आहे हे आपण कार्यरत शिक्षक बांधव आहेत त्यांच्यासाठी सर्वांसाठी ही नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.